आणि ते काय पतन, आणखीन एक विकेट तंबूच्या आश्रयाला. आता मात्र कमबॅक करत असताना पाहतोय गोलंदाज आपण पाहतोय इथे मैदानामध्ये बालू आणि अगदी चांगली ओव्हर टाकत असताना पहिल्याच बॉलवर इथे विकेट घेतली जाते. परसूला पाहतोय यावेळेस अगदी 40+ हा खेळाडू मैदानात. आडव्या बॅटने फेकलाय बॉलला, क्षेत्ररक्षक आहे तिथे तैनात चेतन आणि ते जसा गेला तसा आला. अगदी पाहायला गेलं बालू कडाली अगदी चांगली ओव्हर टाकत असताना या ओव्हरमध्ये कमबॅक केला जातोय. आणखीन एक विकेट. आता पहिल्या ओव्हरमध्ये षटकाराची हॅट्रिक आणि आत्ताच्या ओव्हरमध्ये विकेटची हॅट्रिक. पहिला दिवस, पहिलीच मॅच आणि पहिला मॅचमध्ये दोन्ही सरस टीम पाहतोय. कधी कासगाववाडी तर कधी पाहतोय आपण मैदानामध्ये काराव. अगदी दोन टीम आणि दोन्ही टीमचा यावेळेस खेळ चांगला केला जातो. पहिल्या ओव्हरमध्ये काराव संघाने चांगली बॅटिंग केली, आताच्या ओव्हरमध्ये बालू कडाली चांगली बॉलिंग करतोय.